नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. आणि मी आजच्या वेळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या पाच महिन्याच्या बाळासोबतचं अ, कुलदेवतेचं दर्शन आणि कसं सुखरूप पार पाडलं आहे. पाच महिन्याच्या बाळासोबत पहिल्यांदाच आम्ही प्रवास करत आहोत एवढ्या लांबचा. आणि प्रत्येक आईला टेन्शन असतं की माझं बाळ अजून लहान आहे, प्रवास करावे की नाही. ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आमचं कुलदेवतेचं दर्शन. तर पहा, अ, सकाळी अ, सात की आठ वाजता आम्ही निघालो होतो. बाळाला मी इथे अजून बन्यान घातली आहे, शर्ट आहे आणि वरतून स्वेटर आहे, त्याला टोपी देखील आहे. तर पहा, अ, सगळ्यात पहिले जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा बाळाला अ, एक दोन तीन कपडे घालणं फार गरजेचं आहे. जेव्हा थंडीचं वातावरण असतं, माझ्या बाळाला थंडीच्या वातावरणाची सवय नाही आहे, त्याला गरमीची सवय आहे, पण मी एवढ त्यामुळे त्याला मी एवढे कपडे घातले आहे. आणि पहा, सकाळीच निघालो, मग टोपी वगैरे पॅक करून त्यांना घ्यायचं. आणि अ, इथे आहेत माझे सासरे, माऊ आणि माझा भाचा, असे आम्ही अ, कुटुंबासोबत अ, दर्शनाला चाललो आहोत. एवढा लांबचा प्रवास करायचा म्हणलं जरा माझ्या पण मनात धाकधूक होती. प्रत्येक आ-, नवीन आईच्या मनामध्ये धाकधूक असते की माझं बाळ आजारी पडेल का, माझ्या बाळाला काही होईल का, तशी मला पण होती. पण असं काहीच झालं नाही. बाळ अगदी, अ, आनंदात होतं आणि अगदी छान आमचं दर्शन झालेलं होतं. चला आता आपण व्हिडिओ पाहू. इथे टोलवरती थांबलो आहेत आणि बाळ थोडी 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 झोप ते घेत होतं. बाळाचं अजिबात नाक वगैरे भरलं होतं. तरी तुम्हाला वाटलं की लगेच औषध घ्या सोबत तुम्ही आणि लगेच त्याला औषध वगैरे द्या. बाळाचे एक्स्ट्रा डायपर, बाळाचं एक्स्ट्रा जे काही औषध वगैरे आहेत ते आपल्यासोबत कॅरी करायचे. त्यानंतर इथे जवळपास आम्ही आता पोहोचलेलो आहोत मंदिरामध्ये. आता आम्ही पोहोचलो आहोत. तर हे आहे पहिलं मंदिर आमचं कुलदेवतेचं. इथे पाय वगैरे धुवायचे आणि नंतर मंदिरामध्ये जायचं. हे एवढं छान आहे ना. आणि इथे ना हे खूप भावनिक आणि खूप असं माझं मन भरून आलं. जेव्हा माझं लग्न झालं होतं दोन हजार एकोणावीसमध्ये, तेव्हा मी इथे आले होते आणि आता पाच वर्षानंतर इथे आम्ही आलो आहोत बाळाला घेऊन. खरंच खूप भावनिक क्षण होता माझ्यासाठी. मला अजूनही तो दिवस आठवतो. इथे आम्ही दोघंजण दर्शनाला आलो होतो. इथे मी फोटोज वगैरे काढ, जशाच्या तसा तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे. आणि, अ, खूप भारी असं वाटलं त्या दिवशी की असं वाटत होतं की जरा पहिलेच दिवस आहे, पण एक आनंद अजून होता की अरे आता बाळ आहे आपल्यासोबत, आता आपण तिघं वगैरे झालेलं आहोत. तर दर्शन वगैरे घेतलं. एवढ्या प्रतीक्षेनंतर माझी, अ, इच्छा पूर्ण झाली बाळाची. खरंच खूप भारी होतं. आणि, अ, म, बाळाला दर्शनाला घेऊन जाणं हे खूप सुखद होतं माझ्यासाठी. खूप सुखद हा माझा आणि माझ्या कुटुंबासाठीचा अनुभव होता. आणि हा बाळाचा पहिला प्रवास एवढा मोठा आणि त्याने एवढा छान अजिबात त्रास नाही दिला मला रस्त्यात. कधी तो गाढ झोपला, कधी आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी कुतूहलाने तो पाहू लागला होता, कधी खेळकर हसून आमच्या सगळ्यांचा थकवा तो घालवत होता. आई म्हणून मला सतत काळजी होती त्याचं दूध, अ, दूध त्याला कसं द्यायचं वगैरे वगैरे, आ, त्याचं आरामात त्याला दूध पिता येईल ना वगैरे, सगळं टेन्शन माझं दूर झालेलं आहे. आणि आता आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये आलो आहोत. इथे आता परडी वगैरे भरत आहोत. अ, काहीतरी पीठ मीठ वगैरे असतं ते टाकायचं असतं आपल्याला परडीमध्ये. ताईंनी हे पीठ वगैरे दिलं होतं, काही मिरच्या वगैरे दिल्या होत्या, ते इथे मी थोडे थोडे करून टाकत आहे. कारण की बऱ्याचशा पुढच्या पण मंदिरात दोन तीन परड्या असतात, तिथे, अ, परड्या भराय भरत भरायच्या आहेत. आणि हे आहे आमचं कुलदैवत तलवाड्याची आई. तुमचं कुलदैवत कोणतं आहे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही तुमच्या बाळासोबत पहिला प्रवास कधी केला होता तो देखील मला कमेंटद्वारे कळवा कळवा. खरंच मला खूप भीती होती, पण माझी सगळी भीती दूर झालेली आहे. आणि पहा इथे त्याच्या आजोबांकडे तो गेलेला आहे. फॅमिलीसोबत असली ना की थोडंसं टेन्शन आपलं फ्री होतो, आपण टेन्शन फ्री होतो, कोण ना कोणतरी त्याला घेत असतं. मग इथे दर्शन वगैरे केलं. अगदी सगळं सगळं तो क्षण मला लग्नाच्या नंतर आम्ही इथे दर्शन घ्यायला तो सगळं मला आठवत आहे आता. तुम्ही पण कुलदेवतेचं दर्शन घ्यायला गेलात आणि नंतर बाळाला घेऊन गेलात तिथं, तुम्हाला पण असंच आठवलं होतं का? आणि थोडं भावनिक एक असतं ना, तसं झालं होतं का तुम्हाला? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि दर्शन वगैरे झालं, आता दुसरं मंदिर आहे, आता तिकडे जायचं आहे. आणि तोपर्यंत हे दोघेजणं खेळत होते, त्याचे आजोबा आणि माझं पिल्लू, हे दोघंजणं खेळत होते. म्हटलं चला त्यांना खेळू देऊयात. किती छान नातं असतं ना आजोबा आणि नातवाचं. आणि हे सगळ्यात हे तलवाडीच्या आईचं मोठंवालं मंदिर आहे, तिकडे जातो. एवढा चढ आहे ना, आता रस्ते एवढे चांगले झालेत ना, पहिले रस्ते एवढे काही चांगले नव्हते, अजिबात चांगले नव्हते, खडखड धडधड होतं. आता रस्ते खूप छान झाले आहेत. तुम्ही नक्कीच जाऊ शकता. आता जर कुणाची कुलदैवत तलवाडीची आई असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमची पण कुलदैवत हे आहे का, तलवाडीची आई आहे का, किंवा कोणचं तुमचं कुलदैवत आहे? तर पहा इथे आता आम्ही उतरलेलो आहोत. आणि मला बाळाला फीड करायचं असेल तर मी गाडीत बसून फीड वगैरे त्याला करते, कारण की त्याला जे वरचं फॉर्म्युला मिल्क असतं ते त्याला पचत नाही. आणि अरूला बाळाला घ्यायचं होतं, पण बाळ काही त्याच्याकडे जात नव्हतं आणि त्याला व्यवस्थित अजून घेता नाही येत.
असं वरतून छान घ्या.
त्याला बाळाशी बोलायचं होतं, म्हणत होता काकू मी काय बोलू बाळाशी?
सेंटरला ठेवायचं तुला.
त्याला म्हणलं टाळ्या वाजव, त्याला टाळ्या वाजवल्या कळतात.
हे हे सोडलं तरी चालेल.
मग तो टाळ्या वाजवून त्याच्याशी खेळत होता आणि बाळ छान हसत होता.
खाली जरा.
अगदी दोघे पण खूप छान एकमेकांशी खेळत होते. तो हा हा बाळा हू हू करत होता, तो पण हा हू टाळ्या वगैरे वाजून त्याला खेळत होता. आणि त्यानंतर इथे मग नारळ वगैरे आहे, जो काही प्रसाद वगैरे आहे तो इथून घेत घेतला. जेव्हा आलो होतो तेव्हा पण इथूनच घेतला होता आणि आत्ता पण इथून घेतला आहे. मंदिर ना अगोदर ना छोटंसं मंदिर मंदिर म्हणजे आजूबाजूचा परिसर होता ना तो अगदी असाच पडलेला होता. आता मात्र खूप छान असं झालेलं आहे. पुढे तुम्हाला मी व्ह्यू दाखवणारच आहे. खूप मस्त आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण झालं होतं, खूप छान असं वातावरण झालेलं होतं. मग इथे ते घेतलं. अगदी आमचं आरामात दर्शन सगळं झालं आहे. मग अगोदरच जाऊन आलो होतो, नंतर नवरात्रीमध्ये जास्त गर्दी होईल त्याच्यामुळे आम्ही अगोदरच बाळाला घेऊन गेलो होतो. आणि बाळाचा एवढा लांबचा प्रवास खरंच खूप छान असा पार पाडलेला आहे आम्ही. नंतर नारळ वगैरे घेतलं आणि पोरं याला म्हणत होते की हे पनीर आहे, पनीरसारखं दिसतंय ना असे म्हणत होते. ते ॲक्च्युली मलाही माहीत नव्हतं ते काय होतं ते. आणि नंतर बाळाच्या याच्यामध्ये राहूनच गेलं. तर पहा मंदिर आता खूप छान असं हे बांधलेलं आहे. इकडं तर अगोदर हे काहीच नव्हतं असं मला आठवतंय. आता हे सगळं बा आजूबाजूचा परिसर जे आहे ना खाली गट्टू वगैरे टाकले ते आता टाकलेले आहेत.
इथे आम्ही फोटो वगैरे काढले होते दोघांनी, ते सगळं सगळं आठवतंय. आणि चला मी व्हिडिओ म्हटलं चला शूट करून घेते. घरच्यांचा सपोर्ट आहे व्हिडिओ काढायला तसा, पण तुझं तुला काढायचे असेल तर तू व्हिडिओ काढ असं, पण मला मी काढत होते व्हिडिओ. जसा टाईम भेटेल बाळाकडून, बाळ जर गेलं कोणाकडे तर मग मी तेव्हा व्हिडिओ शूट करत होते. जसे भेटेल ना मला वेळ तसं मी शूट केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर पहा बाळाची औषध वगैरे सगळे मी सोबत घेऊन, बाळाचे एक दोन ड्रेस, बाळाचे चार ते पाच डायपर असे सोबत मी घेऊन गेले होते. याच्यावर मी बाळासोबत कसा तर पहा इथे एक इथे मेन मंदिर आहे, इथून आतमध्ये जायचं आहे, इथून असं खाली जायला आहे असं ते देखील आठवत आहे, सगळं असं आठवत होतं मला. आणि हा माझ्या अवताराला इग्नोर करा, आई झाल्यानंतर माझा पूर्णपणे अवतार चेंज झालेला आहे. सगळं व्हिडिओमध्येच मला कळलं की अरे माझे केस वगैरे सगळे विंचकले होते. एडिट करताना मला कळालं की अरे माझे केस वगैरे सगळे विंचकले, पण काहीच नाही करू शकत. आई झाल्यावर ना सगळं आपलं पूर्ण आयुष्यच बदलून जातं. आणि इथे देखील मी परडी भरत आहे, पण मंदिरात पण खोटं बोललं जातं. खरंच कसे लोक असतात ना, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. चला इथे परडी भरून घेऊयात आणि मग नंतर पाया पडायला जाऊयात. अगोदर परडी भरायची, नंतर पाया पडायला जायचं. तर इथे पाया वगैरे पडत आहोत आम्ही आता. काहीच अजिबात गर्दी नव्हती त्या मंदिरामध्ये. तलवा बहुतेक आता नवरात्रमध्ये वगैरे गर्दी होईल तिथे आता. अगदी छान निवांत दर्शन झाल्यानंतर राऊंड मारत होतो आणि तेव्हा बघितलं की तिथे राहतात पण वाटतं एक दोन दोन तीन जणं काहीतरी, भांडे वगैरे सगळं काही होतं तिथं, बहुतेक पुजाऱ्यांचं वगैरे असेल. आणि इथे ना एक आजी होत्या, आम्ही पाच वर्षापूर्वी आलो ना तेव्हा त्यांनी मला खूप छान असा आशीर्वाद दिला. ह्यावेळेस मी त्यांना शोधत होते पण त्या काही मला भेटल्या नाही. आणि इथे बाजूला तुम्ही आत्ता बघित असेल छोटंसं व्हिडिओ, तिथे आजी आहेत आणि मी ना परडी इकडेच भरून टाकली दुसऱ्या ठिकाणी. त्या आजी मला काय म्हटलं की इथेच तू परडी भर, दुसरी परडीच नाही आहे आता, इथेच सगळं ते पीठ वगैरे तू देऊन टाक. मग मी तिथेच देऊन टाकलं. आणि पुढे आल्यावर ते आजी म्हणतात की बाई परडी भर ना, तर पीठ वगैरे माझ्याकडे काहीच नव्हतं म्हणून मी त्यांना मग पैसे देऊन आले आणि त्यांच्या पाया पडून आले, कारण की माझ्याकडे काहीच नव्हतं. त्या म्हणे की बघ बाई मंदिरात पण असं खोटं बोललं जातं. खरंच कसे लोकं असतात ना की मंदिरात खोटं बोलायचं, खरंच कमालीची गोष्ट आहे. आणि आजीनी अजून पुन्हा आशीर्वाद दिला. तेव्हा पण अशाच एक आजी होत्या, त्या आता मला दिसल्या नाहीत. नंतर देवदर्शन वगैरे झालं आणि बाजूचा जो परिसर आहे बघा, इकडं ना पायऱ्या आहेत, पायऱ्याने वर वर येतात, ह्या साईडने जे चालत आहेत ते येतात. साईडने एक रस्ता आहे, तो गाडीचा रस्ता आहे, तिकडनं म्हणजे डायरेक्ट आपल्याला गाडी वर नेता येते. आणि इकडनं जे आहे जर आपण कधी यायचं असेल तर ह्या पायऱ्याने आपण येऊ शकतो. ही टाकी वगैरे बघून खूप निसर्गरम्य असं वातावरण झालेलं होतं. बघा हा आहे मंदिराचा परिसर.
रस्त्यातून जाताना हिरवळ, डोंगर, शेत, निसर्गाचं सौंदर्य अनुभवताना मन अगदी ताजंतवानं झालं होतं. गावाकडे जाणारे रस्ते म्हणजे आयुष्यातला ना एक वेगळाच अनुभव. कुठे पक्ष्यांचा किलबिलाट, कुठे डोंगरातून येणारा वारा, या सगळ्यांनी प्रवासाला खूप सुंदर बनवलं होतं आमचं. आणि लेकरं इथं खेळत होते, ते मला म्हणत होते की माऊ म्हणत होते की मामी तुम्ही पण या ना खेळायला, तुम्ही कॉलेजची मुलगी बना आणि या ना खेळायला. काश हे खेळायला मी गेले असते. जरा ते मोठ्यांचं असतं ना तर खरंच मी गेले असते, नाही तर घरामध्ये माझ्या असं काही नाही आहे की खेळा वगैरे काही पण असं हे करा, कुठलंही असं हे नाही आहे. आणि माझे मिस्टर बाळाला घेऊन तिथे बसले होते. हा पण मला खूप मोठा सपोर्ट आहे. मग बाळाला ते घेऊन बसलेत आणि मी माझा व्हिडिओ शूट पटकन करून घेते. जास्त वेळ मी व्हिडिओमध्ये घालत नाही, कारण की जास्त वेळ व्हिडिओमध्ये घालत नाही कारण की बाळ कधी रडायला लागेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे पटपट व्हिडिओ शूट करून घेतलेले आहेत मी. इकडे पायऱ्या वगैरे आहेत त्या देखील दाखवते. आणि इथे मंडप घातला आहे. इथे ना बहुतेक लग्न वगैरे पण करतात. तिथे लग्न होतं कुणाचं तरी. नंतर थोड्या वेळाने तिथे नवरी वगैरे आली होती. वातावरण एवढं सुंदर झालं होतं ना, असं वाटत होतं की जावंच नाही घरी, इथेच थांबावं आज, खरंच असंच वाटत होतं. आणि हे जे बसायला बाकडे वगैरे टाकले आहेत ना, ते आत्ता नवीन झाले आहेत बहुतेक. पहिले तेव्हा नव्हते. जिथे ते ओटा होतं ना लिंबाचे, तिथे तोच होता बहुतेक, की तोही नव्हता, छोटंसं काहीतरी होतं असं होतं पहिले. पण पाच वर्षात खूप सारे बदल झालेले आहेत आणि वातावरण पाच वर्षात किती सुंदर असं झालेलं आहे. आणि लेकरांना आवाज देऊन देऊन परेशान झालं होतं, ते त्यांचं एन्जॉय करतच होते. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, त्यांना थोडंफार खेळू द्या, आता गावी आलोच आहोत तर त्यांना थोडं एन्जॉय करू द्या त्यांच्या मनाप्रमाणे. कारण जेवायला म्हणे की आम्हाला नंतर जेवूयात, पण नंतर मग ते आले शेवटी फायनल त्यांना आवाज आवाज देऊन देऊन ते आले. तर जेवायला वगैरे घेतलं, त्यांनी चपात्या वगैरे दिल्या होत्या. चपात्या, खूप सारी चटणी, लोणचं वगैरे, चिवडा वगैरे असं बरंचसं काही जेवणामध्ये होतं. आणि असं जेवण ना खूप दिवसानंतर केलं, खरंच खूप छान वाटलं ते जेवताना. खरंच असं वाटत होतं की की जेवतच राहावं तिथं, एवढं छान लागत होतं ना ते, खूप भारी लागत होतं. आणि मला असं वाटतं ह्या गोष्टी ना, जसं आपण म्हणतो ना शेतात जेवण वगैरे, हे गोष्ट व्हिडिओमध्ये चांगले वाटतात, पण जेव्हा रिअलमध्ये आपण कष्ट करतो शेतामध्ये जेवायला वगैरे ना, ते असतं सुखद, पण जे कष्ट असतात ना ते खूप भारी कष्ट असतात. आणि सगळे नंतर इथे आम्ही आता जेवत बसलो आहोत. मिस्टर म्हणत होते की खरंच आता ना आपण असंच गावाकडेच राहूयात वगैरे असं तसं, पण ते कष्ट गावाकडचे जे करतात ना त्यांनाच माहिती आहेत. व्हिडिओमध्ये किंवा असं बोलायला काहीच वाटत नाही की गावाकडचं लाईफ किती चांगलं आहे, पण कष्ट पण भरपूर असतात, खूप मेहनत असते, तेव्हा कुठे काही पैसा भेटतो, तोही पाऊस आला तरच. पण चला आपला विषय भरकटतोय, पण चला बघा इथे माझं बाळ झोपलेलं आहे आणि इथे आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत, बघत असाल तुम्ही. आणि इथे उतरल्या उतरल्या ना लेकरं लगेचच झोका खेळायला गेले होते. झोका बांधलेला आहे, खूप मस्त असं त्यांनी एन्जॉय केला होता. शेतामध्ये गेलो आम्ही तिथे, पण काही पुढे जायला रस्ताच नव्हता, सगळीकडे पाणी होतं आणि सगळं चिखल वगैरे होतं, त्यामुळे आम्हाला काही शेतामध्ये जायला भेटलंच नाही. त्यामुळे मी पण परत आली. पप्पा तिकडे जाऊन बघत होते पुढे, पण तिथे काही भेटलंच नाही. सगळे दोन्ही लेकरं नाराज झाले, आम्ही देखील नाराज झालो. माझ्या बाळाने पण शेत बघितली, अलीकडून अलीकडूनच बघितलं, आतमध्ये जायला काही भेटलं नाही. माझं बाळ असं शांत झोपलेलं होतं मस्तपैकी.
तर मी गरज जर वाटली तुम्हाला छाती वगैरे भरेल तर तेव्हा तुम्ही त्याला पटकन औषध द्या, म्हणजे कसं बाळा जास्त कुरकुर करत नाही आणि नाक वगैरे त्यांचं भरत नाही. तर मी स्वेटर काढलं होतं कारण की ऊन पडलं होतं आणि गरमी होत होती म्हणून. तर पहा पोरांनी खरंच इथं खूप छान झोका असा ते खेळत होते. शेत वगैरे तरी अलीकडूनच बघायला भेटलं, आतमध्ये पुढे जायला काही भेटलं नाही आहे. हे खरंच ना इथे गेलं ना खूप असं भारी वाटलं, पण कष्ट करायला ना खरंच खूप हे आहे.
पुढे घर नव्हते ना?
व शेतामध्ये काम करायचं म्हटलं तर बोलायला सोपं आहे पण करायला खूप अवघड आहे.
हा रस्ता
हे मी माझ्या मिस्टरांना रस्त्यामध्ये समजून सांगत होते सगळ्या काही गोष्टी. तर आता चाललो आहोत गावाकडं. बघा हे बैल वगैरे हे ना खूप छान असं वाटत होतं. आणि त्याचबरोबर आता मी आमच्या गावच्या घरी चाललो आहोत.
तिथे हे नव्हतंच वाटतं.
ते घर तुम्हाला मी दाखवते. जिल्हा परिषद शाळा वगैरे आहे आणि त्याच्या बाजूलाच आमचं घर आहे. इथे शाळा आहे, हे आहे कोल्हेर, इथे शाळा आहे आणि बाजूलाच आमचं घर आहे. माहिती नाही ती क्लिप याच्यामध्ये मी टाकली की नाही आहे, मला आठवत नाही, पण बाजूलाच आम्ही बघा हां इथे आहे गावचं घर. सगळं असं पडलं आहे सध्या. आणि तिथून आम्ही निघालो चहा पाणी वगैरे करून. ते दु व्हिडिओ आहे क्लिप माझ्याकडे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकेल. आणि पोरांना एवढा कंटाळा आला होता ना, म्हणून म्हणे की चला आपण काहीतरी नाश्ता वगैरे करून घ्या. पण म्हटलं मला काही करायचं नाही, मी स्प्राईट वगैरेच घेईल. आणि बाळ आहे, स्प्राईट वगैरे तुम्ही म्हणाल पण चालतं, सवय आहे त्याला, एक दोन घोट घेतले ना काही होत नाही. मग पोरांनी भजी वगैरे खाल्ली आणि मी स्प्राईट पिलं होतं. आणि तुम्ही पाहत असाल माझं बाळ किती गोडपणे हसत आहे. तिथे आम्ही स्प्राईट वगैरे पिल्यानंतर मी तो किती हसत आहे, अजिबात तो कंटाळलेला नाही आहे किंवा काहीच नाही आहे. वा प्रवास कधी करायचा बाळासोबत, बाळ अगदी टकटकीत आहे, काहीच त्याचा आजारपण नाही, काही कुरकुर वगैरे नाही आहे, वातावरण छान आहे, तेव्हाच प्रवास करायचा. आणि माझा बाळासोबतचा प्रवास हा सुखद झालेला आहे. बाळ अजिबात आजारी वगैरे पडलेलं नाही आहे, काहीच नाही. प्रवासाने आम्ही कंटाळलो पण माझं बाळ कंटाळलं नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल तो किती खुश आहे. पहिलाच प्रवास हा बाळासोबत अगदी सुखद झालेला आहे. पण बाळाच्या वस्तू ज्या आहेत ना सगळ्या सॉक्स, औषध वगैरे सगळ्या आठवणीने कॅरी करायचा. तुम्ही बाळासोबतचा पहिला प्रवास कधी केला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. चला पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. चॅनल सबस्क्राईब करा.